संताचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भावा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एक तोची नाम साधती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लादली, योग्या साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लादला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नामे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विळा जाणे. आपल्या मनाचा कल साहजिकपणे इंद्रियाकडे असतो आणि इंद्रिय ही स्वभावतः बहिर्मुख असतात व मन इंद्रियाच्या मदतीने विषयाकडे सुखाच्या आशेने ओढ घेते. हा मनाचा नैसर्गिक अधोगतीचा मार्ग आहे. या मनाच्या गतीला थांबवून त्याला अंतर्मुख करणे हा परमेश्वर प्राप्तीचा मार्ग आहे. परंतु जोपर्यंत संतसंगती लाभत नाही तोपर्यंत मनाची चंचलता नष्ट होत नाही व ते ईश्वरचरणी स्थिर होणे शक्य नाही. संतसंगतीचा महिमाच असा आहे की मन विषयांना विमुख होऊन ईश्वराला सम्मुख होते. याचे कारण असे आहे की संतसंगती साधकाला भवनाम घ्यावेस वाटते, ज्यामुळे मन आपोआपच अंतर्मुख होऊन ईश्वरचरणी स्थिर होते. वास्तविक ज्या नामाचे हा लाभ होतो व जे रामनाम शंकराने अत्यंत आवडीने आहे ते नाम वाचने अखंड घेणे हा वास्तविक जीवाचा स्वभाव स्वधर्म आहे. रामनाम हे शिवाचा जणू आत्माच आहे. या स्वधर्माला जीव मुकला म्हणजे तो अखंड सुखाला आचवला. ईश्वराचे अखंड नामस्मरण असणे हा जीवाचा स्वधर्म त्याने सोडला आणि विषयांचा ध्यास घेऊन त्याने परधर्म स्वीकारला, म्हणून त्याची अधोगती झाली व तो दुःखरूप झाला. असे हे नाव हे एक तत्व आहे जे साक्षात परब्रह्म आहे. अशी नामस्मरणाची साधना करणाऱ्या भक्ताला द्वैताचे बंधन बाधत नाही. वास्तविक द्वैत हे अद्वैताचे क्रीडांगण असून अद्वैत हे द्वैताचे विश्रामस्थान आहे. द्वैत हे निराकार अद्वैताचा आकार आहे. नामाच्या उपासनेने चित्ताचे चैतन्य होऊन हे विश्व म्हणजे प्रभूचा चिद्विलास असा बोध साधकाला होतो. म्हणून साधक द्वैताच्या द्वारे तो अद्वैताचा भोग घेत राहतो. हा भोग म्हणजे नामामृताचे सेवन मोठ्या कष्टाने योग्याला सहस्त्र कमलातील अमृत मिळते. प्रल्हादाला हे नाम नारदांच्या कृपेने मिळाले तर उद्धवाला तेच नाम श्रीकृष्णाच्या कृपेने लाभले. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की या सुलभ भगवन नामाचे महात्म्य जाणणारे संत या जगात फार थोडे आहेत. म्हणून साधकाने संत संगती करून आपला लाभ करून घ्यावा.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.